राम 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 कृष्ण हरी. तर हा ओरो झोपलेला आहे. वैशूची चालली सकाळची कामं. वैशू, काय काय आवरले? भांडे जरा रात्री कमी पडले होते आणि आज सकाळी पटापट आवरून घेतोय, कारण आज भंडारीला झालं बरोबर दहा दिवस. तर मला जायचं दहाव्याला. म्हटलं घरातली कामं पहिलं उरकून घ्यावं. सकाळी जरा थोडंसं व्हिडिओचं पण उरकून घ्यावं. डुगू डुगू डुगूच्या डोक्यामध्ये इथं लागले. वैशू, हे डुगूला इथं लागले, त्याचा तो स्प्रे आहे ना मांजरांचा, तो मारू.
हं? हं.
हां, बघ इथं किती मोठं लागले.
हो.
काल रात्री नाही का भांडणं करत होते बाहेर, हम्म, त्यावेळेस ही लागले आले माहिती का.
हो ना. हं.
हा लहान आणि मोठी मांजरे आहे ना, त्याला हे करतात.
सारखे.
पूजा वगैरे काही करू नको, हां, नाही करायची, नंतर करू.
नको का?
हं?
बर.
राम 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 कृष्ण हरी. हे बघा आमची मंदाई बसून काहीतरी चाललेलं असतं तिचं. काय म्हणतात कुंभार मॅडम? मोत्याला सोड, सोड मोत्याला जरा सोड.
हा, सोडू का?
कलावती आजी पण आली इकडं. आणि आमची छोटीशी खोली. होय कलावती आजी, काय केलंय आपण? तोंडाला लागल त्याच्या, सरक मी सोडते.
आपण थोडीशी नाही नाही हे थांब आम्ही मोठी मीच सोडायचं, मीच बांधलं जाते.
सर तूच बांधले का? ह्याला मोकळं सकाळी सोडत जावा थोडस.
छान बनवलं म्हणून बारके दादा.
कोण म्हणलं? अगं बाय गे, आता त्याला शेणाने सारवायचे.
हा, सारवूनच त्यांना त्यांना सारून काढू ना व्यवस्थित.
आ काय केलंय ते? व्यवस्थित केले?
हा, त्या दादांनी केलं ना.
कुणी केले? आणि ते मावशी
मावशी
त्या मावशी वाटतं ना, ते मावशी म्हटल्या ते दुसरं आणि ते वाचरायला म्हणजे गळायचं.
गळायचं नाही,
हा
ऊन लागत होते म्हणून आणि पाऊस पण येत होता म्हणून काय केलंय?
हा, झोपडं मस्त केलं बघा,
हा
मस्त झोपडं केलं.
झोपड
हा,
नाही, छान केले. तात्पुरतं आपलं एवढंच नाही का आता.
स्वयंपाकाला म्हणजे पाऊस लागत होता म्हणून केलं त्यांनी.
हा, म्हणूनच केले आपण.
हा हा, आम्हाला
तुम्हाला आवडलं का?
आवडलं आम्हाला समजा.
आवडलं.
आवडलं, छान केले.
हा,
काय म्हणतात वरचे? वरचे काय म्हणतात?
वरचे काय नाही म्हणे, बसले का?
काय नाही म्हणत. बघ राणू आली पळत.
हा हा, बरे आहेत, सगळे बरे आहेत.
बसल्यात ना? बरे आहेत का वरती सगळे? मी जरा रात्री उशिरा आले ना म्हणून विचारते, मी वरी आले नाही.
ते आनंदात आहेत, तसं काय नाही.
व्यवस्थित आहेत?
हा, व्यवस्थित.
भामाजीला दिसते का?
हा, बरोबर दिसते.
होय. काय चाललंय मग?
बसले सगळे.
आज सकाळी मी आता लवकर जाणार आहे.
बरं.
आज भंडारींना दहा दिवस झालं ना बरोबर,
हा
हा.
तर मला जायचंय तिकडं.
हा, जाऊ आता.
तर तुम्ही करा व्यवस्थित इथलं आधी घाण काढू जरा, चूल नीट मांडून देते तुम्हाला.
हा हा
शेण आणि एवढं सारवून घ्यावं म्हटलं.
हा, सारून शेण आणल्यावर सारून आपण.
आणू आणू शेण इथं तर आहे पाठीमाग. हम्म
हा, मग हा आणून सारू व्यवस्थित टाकतो.
हा
तिकडे काय सारत नाही, पाऊस मग सारवलं नाही इथून मागं. आता पाव पाऊस उघडला, इथं बी सारून टाकू व्यवस्थित.
नाही आता पाऊस येणारच, इकडचं नाही सारवायचं, फक्त एवढंच सारवायचं.
हा, एवढं सारून काय.
आज म्हणलं जरा सकाळी सकाळी बघावं.
कसे चालतात आमचे काम. आमची आकाबाई इकडे. अक्का अक्का काय करतेय? झाडून काढते. कशाला गेली आहेस तू तिकडे? जाऊ नको, ये चल, ये ये इकडे चल. तिकडे मुंग्या चावते तर तिकडे जायचंच नाही. बरे आहेत का वरचे सगळे? बरे आहेत ना? हम्म. आमची मंदाई पण बसत नाही काय ना काहीतरी.
काय हा काय म्हणजे
हा ना मंदाई, उगाचच माती गोळा करायची. सगळी माती नको ना नेऊ मंदाई तिकडे. सगळे हे खड्डे जी पाडलेत ना आमच्या मंदाईने पाडलेत खड्डे, लय मोठे मोठे खड्डे आहेत तिथं. हाय का नाही कुंभार?
काय कुत्रे बी उकरत्यात चालेल.
दोन माणसं.
हा माती उकरतात.
इकडच्या फळ्या सगळ्या हे केल्या का? इकडचे झाडं पण काल तोडून घेतलं तर सगळे. म्हटलं त्या मामाला म्हणलं झाडं पण तोडा सगळे. ए मोत्या, हा पसारा आहे ना, हा पसारा ह्यांनी वाट लावली ह्या पसाऱ्याची. आहे ना कला होती आजी?
हो
चिमण्यांना दाणे पण खाऊ देत नाही.
हो चाल.
ह्याच्यावरचा काढलं का कपडा तो?
नाही विकून गेलं मी असं.
होय, ह्याच्यावरचा तो काढून तिकडं झापला का?
हा हा ते लावलं आणतो म्हणलं की आज दुसरं दुसरं आणतो म्हणलं.
हा ना, मला वाटतं तुला सर्दी झाली का कलावती आजी?
झालती आता झाली कमी.
गोळी खा जा ना,
गोळी नाही खाल्ली ना तसंच होती सर्दी.
डोक्याला बांधायचं असं नाही करायचं.
आणि मला झोपच येत नाही बघ गरमी सुद्धा सुद्धा घाल नाही बा सगळं घालून करतात मला गरमीच होती.
आ सर्दी होऊन तुला गरमी होते.
हो हो
कसं करावं कसं नाही.
घेते की गुटकी आहे की मग.
थांबा आधी चूल पेटून, थांबा व्यवस्थित चूल पेटून देते आधी, व्यवस्थित चुलही मांडू, छान झाडून घेऊ तिथलं आणि मग चुली पेटू. थांबा जरा, चला आता चूल पेटू. मला होते आजी इथं पेटवून देऊ का चूल व्यवस्थित?
हो
हम्म, व्यवस्थित करूनच चूल पेटवावी लागते इथं. काय होतं खालीवरी झालं ना, आता शेण असतं तर लगेच सारवलं असतं, काय करावं, शेणच नाही ना.
हो ते सारून
आला का मोत्या? नको रे पिल्ल्या मला तसं करू.
ए मग इकडं.
घेऊन गेलं बघ, काय घेऊन गेलं, कागद घेऊन गेलं ना.
हम्म. कागद कागद घेऊन गेला. हम्म. त्याच्यातला कागद.
ह्या आबडदोबड चुली झाल्यात ना सगळ्या, तर म्हटलं दोन्ही पण असे इथं पेटवाव्या. हे खालचं रान जरा हे करून घेते नाही का वैशू,
हम्म.
म्हणजे असं शेणाने आपल्याला थोपता येते. एवढ्या एवढ्या अंतरावर ही दोन चुली मांडल्या का इथं व्यवस्थित करून घ्यायला येते.
हम्म. शेण आणि आपण सारवलं की एकदम व्यवस्थित.
हा सारखं ना शेणाने व्यवस्थित करू चांगलं,
हा. ते मस्त होईल एकदम.
मस्त होणार ते. आता हे अशा दोन चुली पेटवायच्या आणि हे सगळं सारवून घ्यायचं.
हम्म.
पाणी ठेवून द्यावं थोडस वरी.
तवा फिवा हे सगळं सामान नाही का, धपल्याने चूल पेटवावी जरा, धपल्यास टाकाव्या. खालचं रानवरी करते ना जरा, खड्डे राहणार नाही.
हम्म.
पाणी टाकायचं इथं जरा आणि पाण्याने हे दाबून घ्यायचं.
हम्म.
काय का लावते आजी?
बसलं तर आम्ही तुम्ही गेलता तर करमतच नाही बाहेर गेली.
बाहेर गेले करमत नाही, कस करावं?
हा हा.
आई कुठे गेले की करमत नाही आमच्या लेकरावाला. मग आईने जावं नाही?
जरा वर बल्ल मध्ये छान नाही मग जरा.
जावं ना, काम करावं लागतं जाऊन आपल्याला.
आ
आपल्याला करावंच लागतं.
जरा वर बल्ल पाणी टाकून थोडं थोडा शिडकावा टाकून वर बल्ल मध्ये जरा बरं होईल.
छान छान होतंय आता. वर भरलं का चांगलंच होणार आहे. आता ह्याला खरं रूप द्यायचं इथून, हाय का नाही?
हम्म. मग काय तर राहू दे तिथं कोळसे भरतो तिथं जाते.
इथंच भरून टाकायचं. ही आकाने सगळे रानातले काम केले कलावती आजीनं. काय कलावती आजी?
कारली बांधली, टमाटे बांधली, टमाटे खुरपिली, टमाटे तोडली सगळे. आता गुडघ्यानं व्हायना, काय करायचं.
आणि इकडं पाणी कलावती आजी, तिकडं पाणी जरा मारू इथं. सुराख होते नाही तिथे सुराखावर मी पण हात घालत जाऊ नका बरं.
नाही नाही.
तिकडे लय उशीर काढलाय का? बरं झालं, बस बस बस. आमच्या आईने सकाळी उठलं का माझ्या आजीने ते पांढऱ्या मातीने चूल सारवायची.
हो, पहिले लोक ते सारखे पांढऱ्या माती.
होय, पांढऱ्या मातीने, आहे का नाही?
मै आई बी सारत होती. चार वाजल्यापासून उठायची.
हम्म हम्म
ते समजा सडा सारण भांडे.
चूल पेटवायचं आहे का नाही?
हो. हा.
आणा बरं इकडं सगळं. चूल एवढी पेटवून देते, मला जायचंय बाहेर.
हो.
पहिलं चुल रा राखेल टाकून चुली पेटवायची, आहे का नाही?
हो.
आता कुठं रॉकेल बेड आहे.
तर रॉकेल बघायला भेटत नाही आता. हे असलं मोप निघाले की काही बी. तेव्हा कागदाने लोक कागदात पुड्या बांधून द्यायची, कळलं का?
हो.
कागद लोकांनी सोडून दिले, पेपर मध्ये पुड्या बांधायचं.
हा.
त्या सगळं काय येऊ लागले ती कॅरी बॅग मध्ये चिवू लागले आता. आणि पार आंघोळी झाल्याशिवाय ना चुली इजवायचीच नाही, बंद करायचीच नाही.
हम्म. हा.
आणा इकडे पाणी.
आता मोठे एक लाकूड घालायचं चांगलं निबर. झाला आडोसा झाला, सगळं झालं. उभा राहायला येते हे केवढं उच आहे, असं काय हे नाही.
हम्म.
उच केले माझ्या उंचीचं केले बरोबर, म्हणजे ह्यांच्या डोक्याला लागणार नाही. खिळे खिळे येतीलच आता नाही का, निघायला येते. त्याच्यावर एक ताट करा झाकायला. हा, उघडं ठेवू नका म्हण. काल कुणीतरी मला सांगितलं होतं. घाबरत नाही येतो मामा, कधी घाबरलाच नाही भंडारींना, तर काय घाबरणार आता? होय,
फुलपत्र पाणी उचलून घ्या.
कावळा जवळच बसून बघितलं का?
फुलपत्र तांब्या नाही.
ए फुलपात्र तांब्या.
अजून एक पान ठेवा, दिसत तो नैवेद्य ठेवा बाबा.
भूक लागली भरपूर.
हम्म. डोळ्याला पान लावा.
हा
नेत्रोदक मांगल्य स्पर्शादी पूजन करी.
आमच्याकडे कावळा.
हा, नाही कधीच नाही.
हम्म. डाव्या पळी घेऊन आसमावर सोडा. हा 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 मध्ये पिंडीवर एक पळी पाणी.
असं सोड सोड.
तिन्ही गाडग्यामध्ये एक एक पळी पाणी. गंगा स्नान शुद्धोदक स्नान उष्णोदक स्नानम चंदनम गंधनम अक्षरम फलद्रव्यम पुष्पम समर्पयामि. तिळी सातू टाका तिन्ही गाडग्यामध्ये. तिळी सातू एक एक फुल टाका.
पुढं सरकावा ताट जरा, रूमकडे सरकावा ताट पुढं. हा सरकावा पुढं.
चंदनम गंधनम अक्षरम फलद्रव्यम पुष्पम समर्पयामि. अलंकारार्थे तांबूल भजिता मांगल्यम पूजनं च. अक्षर टाका, एक एक फुल टाका. तुळशीचं पान टाका एक एक. नमो तस्य भर्गदेवादि मांगल्य सार्पण पूजन एकदंताय धीतन्नो
झालं झालं झालं, आम्ही उरकले सगळं. फक्त थोडंसं आम्हाला पाया पडू द्या.
या खाली.
सगळ्यांनी मिळून वाहू आपण
कुठं? नाही नाही आता नाही, ते राहिले
व्हायला की
या बाजूला.
बाजूला.
जाऊ काय नाही, इथे जागेवर थांबलं तरी होतं.
ते कुठं घाबरतच नाही येत आपल्याला तर काय.
तर आज भंडारींचं दहावं होतं, तर आत्ताच जाऊन आले. तर जाऊन आल्यावर सगळं आंघोळ पूजा वगैरे झालेली आहे. रोहित आणि मी गेलो होतो. मनाला एक समाधान वाटतं आपल्या की आपण जे काही करतो त्याच्यावर शेवटपर्यंत आपण तर करतोच, पण त्याच्यानंतरही आपण जे म्हणतो, आपल्याला जे ऐकण्यात आहे, आपल्या सगळ्या गोष्टी आहेत, तर तिथं आम्ही गेल्याच्या नंतर सगळी पूजा विधी सगळं झालं केलो. इतके म्हणजे आम्हाला ते कावळे ना स्पर्श करत होते जवळ येऊन, नाही का, इतके जवळ कावळे बसले होते. त्यांचे ते भाचे आहेत, तर त्यांनी पूर्ण त्यांचं सगळं केलं. तर तो कावळा त्यांच्या हातापाशी येऊन बसला होता की भूक लागली होती त्यांना एवढी. कितीतरी कावळे जमा झाले तिथं आणि त्यांनी तिसऱ्या दिवशी पण आम्हाला ठेवू दिलं नाही, तवर घास कावळ्यांनी लगेच स्पर्श केला. आणि आजही आम्ही दहाव्याला गेलो तसंच प्रत्येक ठिकाणी कावळे, पुन्हा साळंक्या वगैरे येत होत्या तिथं पक्षी, आणि भरपूर सगळं असं म्हणजे व्यवस्थित झाल्यासारखं वाटलं आणि भरपूर पक्षी आले होते तिथं. मनाला समाधान वाटलं की कुठंतरी आपण त्यांना तिथपर्यंत पाठवलो. आता पुढचा प्रवास माहिती नसतो आपल्याला कसा काय, प्रत्येकाचं वेगळे, पण गेलेलं दुःख आहे, पण समाधान वाटलं आज की ते त्यांच्या पुढच्या जे काही त्यांचा जे प्रवास असेल ते सुखकारक आणि त्यांचं व्यवस्थित व्हावं पुढं, हेच माझी ईश्वराच्या चरणी प्रार्थना आहे, भोलेनाथाच्या चरणी.